हो का, आलो पिकला आहे. हे बघा घरटे पक्षाचे दिसले का आतून? हे बघा, इथे मी दिसले. हे बघा, हे बघा. नमस्कार मंडळी, मी Satish Londhe, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे आठ जुलै. तर मी आलो आहे अलंबी शोधायला. तीन चार दिवस अलंबी खूप मिळा- मिळाली मला. तीन चार दिवस झाले इकडे पाऊस नाही अजिबात, त्यामुळे ना अलंबी थोडी उगवली नाही. पाऊस खूप असता तर अलंबी नक्की उगवली असती. तरी शोधूया आपण आता. काल पण मला अलंबी खूप मिळाली, पण मला एक भाडं होतं, त्यामुळे मी लवकर गेलो. आज भाडं नाही, आज निवांत आहे मी. बघा, ही आहेत अलंबी. बघा, इथे आहेत पाच सहा आहेत. ते ते तिथे खाली आहेत, तिथे पाच सहा आहेत. हे बघा, तर काढूया. का हो का, अमोल आला माझ्यासोबत आज अलबी काढायसाठी खास. चांगले आहेत ना? उलटे फिरव, उलटे फिरव. ओके, चालेल. बघा, अलबी काढतोय अमोल. आपण तोपर्यंत इथलेही काढूया. बघा, अलबी भेटली आपल्याला तीन इथे, पाच सहा इथे कळ्या होत्या. म्हणजे हा बघा, इथे एक अल्बा आहे. हा बघा, आता आपल्याला अशीच मिळणार, कुठे कुठे एक एक मिळणार. हा बघा, एकदम फ्रेश आहे एकदम. हा बघा, इथे इथे पुढे एक आहे. बघा, एकदम फ्रेश. बघा, अमोल तिकडे अल्बी शोधतोय. इकडे पावसाचा पूर्ण रान आहे, पुरा सपाटा. इकडे ह्या साईडला खूप अलबी फुटतात अलबी. तर तीन चार दिवस मला इथे भर इथे मला भरपूर अलबी मिळाली इथे ह्या ह्या पटा सपाटामध्ये. आज काय नाही, आज फक्त दोन मिळाली. बघा, काय भेटली खाली? ठीक आहे, दोन.
हा बघा, हा परिसर आहे बोरभाटला. हा बघा, इथे इथे पुढे आपला एक पांढरा पांढरा काय दिसतोय समोरच. तर आपण जाऊन बघूया काय आहे तो. आता कसे आता अलमीला कळी नाहीत, पूर्ण उपलले आहेत, त्यामुळे त्यामुळे लांबून पण अलमी दिसतात. ते होते कालचे आहेत ते असे वाटतंय. बघा, दोन आहेत. बघूया चांगले आहेत का बघूया आपण. बघा, हा चांगले आहेत. हा खा बाद आहे. बघा, तिसरा इथे आहे. नाहीत, खराब आहेत त्यांनी पण. ते बघा, त्यांनी पण खराब आहेत. आपण ते टाकून देऊया आता. हे बघा, हा आहे कंपाऊंड, काजू आंब्याचा कंपाऊंड आहे हा. हे बघा, हे का आंबे आहेत, हे पुढे काजू आहेत. यामध्ये सुद्धा अलबी ना खूप फुल फुटत आहेत. तर आपण जाऊन बघूया आतमध्ये. हा बघा, पुढे एक दिसतं आपल्याला लंबा. हा बघा, व्हाईट व्हाईट. ही बघा, दोन तीन इथे आहेत. हे बघा, हे तीन मिळाले आपल्या इथे जवळच. बघा, इथे पुढे दोन आहेत. हा बघा, हा कसा हा गवत आहे, गवत त्या गवताखाली अल्बा असतो, पण बघा दिसत नाही गवताखालून. हा इथे एक आहे. हो, एकदम फ्रेश आहे. बघा, पुरा व्हाईट आहे, खालून पुरा व्हाईट आहे, एकदम फ्रेश. हा इथे एक आहे. हे बघा, हे इथे, हे बघा, इथे ही दोन आहेत गवताखाली. या कंपाऊंडमध्ये ना दरवर्षी खूप अलबी फुटतात. दरवर्षी मी पहिला निघालो की डायरेक्ट इथे येतो, इथे शोधतो, मग मग बाहेर जातो शोधायला. पण मी पहिला इथे येतो. आता पण मी बाहेरून नाही आलो, मी डायरेक्ट इथे आलो आहे. हे बघा, इथे बघा, इथे पण पाऊस येत आहे. हे बघा, इथे पण दोन आहेत, इथे पुढे दोन आहेत. तर आपण तिथं काढूया. हे बघा, हे एक आहे, हे एक आहे. हा खराब झाला आहे बघा, पूर्ण बाद झाला आहे हा. हा बघा, एकदम फ्रेश, एकदम पुरा पांढरा एकदम.
बघा, इथे एक आहे बघा, एकदम पूर्ण फ्रेश आहे, एकदम पूर्ण पांढरा आहे. हा बघा, हा जवळ आल्यावर दिसतो असा, पण हा खराब असेल बहुतेक. बघा, हा पूर्ण खराब आहे. हा कालचा उपाला होता, कसं गवतामुळे तो दिसत नाही, जवळ आल्यावर दिसतो तो. हे बघा, दोन इथे आहेत. हं, एकदम पूर्ण फ्रेश आहेत. हा बघा, हा खराब, हा बघा, हा बघा, हा पुरा खराब आहे, पुरा पिवळा पिवळा पडला आतून. आणि हा बघा, हा पुरा फ्रेश आहे एकदम. आपल्याला ही अशी घ्यायला घ्यायची असतात पुरी फ्रेशवाली. हा बघा, ही कली आहे. ही बघा एकदम, ही बघा कली आहे इथं. हे बघा, इथे इथे चार अलबे आहेत. हे बघा, हा एक, हा दोन, तीन, चार. ती लहान आहेत त्यामुळे मला दिसली नाहीत, तर आता मी जवळ आलो तेव्हा दिसायला आली. हे बघा पांढरी पांढरी. हे बघा, ही दोन इथे आहेत आणि ती ती दोन पुढे आहेत. चला आपण काढूया ती पण. हे बघा, ही पण इथं फ्रेश आहेत. हे बघा, इथे इथे दोन आहेत. बघा, इथे इथे दोन आहेत, एक छोटा आहे पुरा. बघा, पाच अल्ली मिळाले इथं आपल्याला. चातक पक्षी ओरडतोय. हे बघा, बघा चातक पक्षी तो ओरडतोय पाचा. हा बघा बसला इथे इथे. हा बघा, हा झाडावरती बसलाय शे हा बघा इथे बसलाय शेंड्यामध्ये. हा वरती बसलाय. हा जो झाड आहे ना झाड, त्या झा त्या झाडात तो चातक पक्षी बसला आहे, तो ओरडतोय चातक पक्षी. साईडला कंपाऊंड आहे आतमध्ये. आपण बाहेर आलो कंपाऊंडच्या बाहेर सपाटामध्ये. आता आपण इकडे शोधूया. अमोल तिकडे, अमोल तिकडे खाली शोधतो तिकडे.
हे बघा, हा एक अल्बा आहे. हे बघा, इथे दोन आहेत. हे बघा, पण ते खराब झालेत कुणी न बघितल्यामुळे. असे भरपूर ठिकाणी असे अलबे आहेत की जे खराब झाले आहेत, तिकडे कोण न गेल्यामुळे किंवा न दिसल्यामुळे ह्या गवतातून. मी जो हा आहे ना, हा पुरा आहे ना सपाट, लोक इकडे नाचणी करायची, नाचणी वरी करायची. इथून पुरी त्या नाण्यापर्यंत लोक नाचणी करायची आमच्या गावापासून. आम्ही तर लहान होतो, चौथी पाचवीला असतो तेव्हा, त्यावेळी आम्ही इकडे गुराशी यायचो. पण तेव्हा जी मजा होती ना गुराशी यायची. पूर्वी शाळेला सुट्टी पडली ना रविवारची, तर सर्व मुले आम्ही इकडे यायचो, गुराशी यायचो. हा पुरा सपाट पूर्ण इकडे वरती जो वरती तिकडे वरती आणि तिकडे सडा आहे तिकडे, हा बोरबाटला म्हणून प्रसिद्ध आहे ते. तर आम्ही इकडे यायचो. प्रत्येक गुरु प्रत्येक गुरांजवळ दोन दोन तीन तीन गुरु आपल्या गावावर यायचो एक्स्ट्रा. दिवसभर इकडे नुसता हंगामा. इकडे लोकांची नाचणी असल्यामुळे आपण कुठे गेलो आणि एखादा बैल किंवा गाय एखाद्या नाचणी शिरली का घरी आपल्या कंप्लेंट जायची आपल्या आधीच, घरी जायच्या आधीच की तुझी गाय का बैल माझ्या नाचणी शिरून नाचणी खाल्ली म्हणून. पण ती मजा वेगळी होती. आता गावामध्ये गुरत नाहीत. हे बघा आलू अजून आहेत ह्या झाडावरती. बघा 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 आलू पिकला आहे. हे बघा, अजून कच्चेवरती भरपूर आलू आहेत. हे बघा, हा तो कंपाऊंड आहे खाली. हा तो हा जो खाली घर आहे ना घर, तिथे आपल्याला जायचं आहे. तर हा पूर्ण इथं पन्नास एकर जागा आहे, ही पुरी कंपाऊंड आहे. पण आता परत जाम झाले झाडाने. तर त्यातून आपल्याला खाली जायचं आहे रस्ता करत करत. हा बघा, पुरा खाली पण डोंगर आहे इकडे खाली पूर्ण परिसर. हा इकडे पूर्ण मोठं पूर्ण कंपाऊंड आहे. तर खाली बघा, तो जो खाली रस्ता आहे ना, रस्ता तिथे रोड, तिकडे आपल्याला जायचं आहे. बघा, ही अशी वाट आहे इकडून पुढे चालत जायला. हे एक झाड आहेत आंब्याची इकडे. बघा, असा रस्ता आहे गवतातून खाली जायला. ही झाड आहेत आंब्याची.
फायनली आपण आता पोचलो आहोत रोडवरती. हा बघा रोड आहे इथे, आपण पोचू रस्त्यावरती इथे. आता आपण ह्या साईडला बघूया आपल्या किती अलबी मिळतात ती. हे बघा हा घर आहे ते कंपाऊंडवाल्याचा. फायनली आपण आता रस्त्यावरती आलो आहोत. तर आता आपण ह्या साईडला जाऊया. आपण किती आपल्या बघूया खाली तिकडे अलबी आहेत का, मग आपण जाऊया घरी इथूनच, कारण की आम्हाला अलबी खूप कमी मिळालीत पाऊस नसल्यामुळे. आम्ही आता दुसरीकडे आलो आहोत, दुसऱ्या रानामध्ये. अजून तर आम्हाला कुठे अल्बा दिसला नाही या साईडला. तर बघूया अजून आपण फिरूया थोडा टाईम, शेवटी आपण घरी जाऊ. आता काय दुसरा पर्याय नाही, कारण की जो बहर होता तो येऊन गेला आहे. आता कुठे राहायला गेले आपल्या एक एक भेटला तर आपण घ्यायचं आहे. उद्यापासून आपण काय यायचं नाही अलब्यांना. बस झाले खाल्लं तेवढे, चार दिवस खाल्ले मस्त पोटभर. आठ दिवस आहे, पाचवा दिवस आज आहे. बघूया भेटले तर आज आजच्या दिवसामध्ये, नाहीतर मग डायरेक्ट पुढच्या वर्षी. चला बघूया खाली. अमोल तिकडे शोधायला गेला आहे पुढे तिकडे त्या साईडला. आता आम्ही अमोलला हाक मारतो, तर आम्हाला दुसरी खाली परत जायचं आहे, दुसऱ्या रानात जायचं आहे. चला सोबत आमच्या परत. हे बघा हा आहे आष्टाचं पाणी, हा पर्याय आहे. इथे अब आपण आपण आता ह्या साईडने आलो, तर आता आपल्या ह्या आपल्या आता इकडे जायचं समोर. आपण इकडे पाहू शकता, हो इकडे गवत कमी आहे. हे बघा इकडे. तर काय झालं ना, पाऊस पडल्याच्या नंतर जेव्हा गवत झाल्याच्या नंतर ना कोणीतरी ना इकडे वनवा लावला वनवा, तर हा पूर्ण परिसर पुरा जळून खाक झाला इकडे. बघा हे बघा हे तिथे पुरा एकदम गवत कमी आहे. हे बघा पुढे आपल्याला दोन अलबी दिसत आहेत खूप टायमाने. हे बघा इथे एक अलबा आहे. बघा खूप टायमाने आपल्याला भेटला, खूप टायमाने पडला. किंवा दोन एक इथे पुढे आहे, तो वरती एक आहे तिथे. बघा एक आहे इथे हे बघा, इथे अलबी. हे बघा, इथे अजून कळे आहेत. हे बघा, हा बघा, हा अजून बाहेर येतोय जमिनीतून. हे बघा, हा पण जमिनीतून बाहेर येतोय इथे पण. आणि हा बाहेर आलेला आहे जमिनीतून. हा बघा, हा तसा पूर्ण ना, हा आता पूर्ण उपारला असता एकदम. हा बघा, इथे एक पक्षाचे घरटे आहे इथे. हे बघा, तुम्हाला दिसणार पण नाही. हे बघा घरटे पक्षाचे दिसले का आतून? हे बघा, इथे मी नेहमी आलो का इथे पक्षी उठून उठून जायचा. आता मला दिसला तो घरटा पक्षाचा. हा बघा, इथे तो पक्षी उठून गेला आता. हा बघा, ही ही आमची शेतं आहे तिथे. हा हा पुरा शेत आहे. ही सगळी शेतं आमचीच आहे तिथपर्यंत ही. हे बघा, ह्या बांधावरती पण दोन अलबी आहेत. हा बघा, हा इथे एक आहे, पण हा खराब झाला आहे. ही दोन अलबी इथे आहेत बांधावरती. ह्या बघा, तिसरा इथे एक आहे. बघा, तिसरा गवतामध्ये, पण तिसरा बाद झाला आहे. हे पण बाद झाले पण दोन्ही पण. इथे पुढे बघूया. ही पूर्ण शेती होती पहिली. इकडे लोक पहिली पुरी भात शेती करायची, भात. हा बघा, हा इथून जो तो पुरा पट्टा, हा ही पूर्ण भात लोक इथे करायची. हे बघा, इकडे ही ही आमची शेत आहे तिकडे. इकडे आम्ही संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत आम्ही इकडे भात लावत असायचो. ही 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 सुद्धा लोकांची शेती सोडून दे सर्व. अमोलला इथे खाली गलबा भेटला चांगला. आपण ह्या बांधाला, ह्या बांधाला अलबी असतात ह्या बांधाला कुठपर्यंत तिकडे. आता कसं आपला इथं अलबा दिसत नाही उपारलेला. आपण घरी जाऊया हळूहळू रस्ता काढत काढत. दोन अलबे बांधावरती घे उचल. तो होते होते पुढे काय. ही बघा, ही दोन इथे आहेत. काढा मग उचल तू. आणि बाबा एक इथे पुढे बांधावरती आहे. ही बघा, इथं आहेत दोन, दोन तीन आहेत. ही बघा, ही दोन इथे आहेत. ही बघा, ही कली इथे कली आहे. हां मग इथे आहे बघ, ही एक आहे. ही बघा, ही इथे कली आहे. ही बघा, आज आताशी बाहेर येते जमिनीतून. दिसले हे बघ मित्रांनो, हे बघा इथे किती अलबी फुटले. हे बघा, अमोल ती बघ दोन, ही बघ, जा जा जाते दोनांचा. हे बघा अलबी किती, हे बघा नुसतं कळीचा तिकडे दिसले. हे बघा, हे बघा, हे बघा नुसतं कळीचा तिकडे. तुला मग काढूया. उचल उचल ती.
हे बघा, हा रान आहे दुसरा. तेव्हा इथे कळी आहे आपल्याला भेटली पुढे येऊन. हे बघा, पण एक कळी आहे एकदम, ही पण एकदम फ्रेश आहे एकदम. आपण अमोलला हाक मारूया, अमोल आपला इथे मिळा येईल. अमोल इथे खाली आहे, मी इथे आहे. हे बघा इथे काय, हे बघा इकडे खाली आहे. हा बघा, हा आहे काळूसपाट चा एरिया. तर हे बघा, हा इथे एक बांधावरती एक अल्ब आहे बघा, बघा एकच आहे इथे बांधावरती. एकदम आपण एकदम फ्रेश आहे एकदम. बघा इथे पुढे काय, बघा इथे काय, बघा एकदम फ्रेश. हे बघा ह्या बांधावरती बघा कली येते इथे बाहेर जमिनीतून. बघा किती आहेत. हे बघा ही इथे काय, हे बघा ही इथे काय, हे बघा ही इथे काय. हे बघा आता, हे बघा आता बाहेर पडते मातीतून. हे बघा ही एक आहे, ही एक आहे, इथे एक आहे. आलाच काय? हे बघा इथे काय, इथे काय. आपण सहा वाजता घरातून बाहेर पडलो होतो, आता वाजले साडेसात. तर आपण आता घरी जाऊया. आपल्याला थोडीशी वेळ भेटली हलवी थोडीशी, हे बघा थोडीशी भेटली, जास्त नाही भेटली आपल्याला हलवी. तर आपण आता घरी जाऊया. चला बघा अमोलसुद्धा येतो येतो तिकडून त्या साईडने शोधून. आता आम्ही दोघं घरी येतोय. हे बघा इथे अलबी आहेत. हे बघा पुढे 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 पांढरे पांढरे झाले पूर्ण. इथे नाही हा बघा इथे काय, हे बघा हे पाच सहा अलबी इथे फुटलीत. हे बघा पूर्ण वेगवेगळ्या पुरा टोप पूर्ण उपलले आहेत. हे बघा ही दोन आहेत, ही दोन आहेत, इथे ही तीन आहेत, इथे ही दोन तीन होती. मग उचल.
हे बघा, हे बघा, गवतात आहेत पण दिसत नाही का गवतातून. आपण जेव्हा जवळ जाऊ तेव्हा दिसत दिसत आपण जेव्हा जवळ जाऊ तेव्हा. अमोलला भेटले एवढी अल्बी एवढी आणि मला मला एवढी भेटली. कमी आहेत ह्या आज, आज भरपूर कमी आहेत. आता हा बघा पाऊस चालू झाला इकडे. घरी येता येता पूर्ण रान पूर्ण रान फिरलो, पाऊस नाही आला. पण आता घरी बघ, घरी पोचायला आलो पाऊस आला, भिजवला आम्हाला छत्री घेऊन पण. आम्ही इथं आलो रोडवरती. हे बघा, हा आमचा बस स्टॉप धाकटेवाडी. वाजले पावणे आठ. चला आता घरी जाऊया आपण. पाऊस पण चालू झाला आहे. तेव्हा दुसरे आमचे गुरु येतात, आमचे बैल. हे आमचे बाबा. हा. <laughs>